नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी बांधवांना आता पाच योजनांचा लाभ हा मिळणार आहे. तर मग त्या पाच योजना कोणत्या आहे, कोणकोणत्या योजनांचे किती पैसे आपल्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे, त्या योजना कोणत्या आहे आणि त्या योजनांचा लाभ हा कशा पद्धतीने आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे किंवा केव्हा शेतकरी बांधवांना या योजनांचा लाभ मिळणार आहे, त्या योजना कोणत्या आहे याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की त्या पाच योजना कोणत्या आहेत. त्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी नवीन वर्षाची सुरुवात ही आनंददायी ठरणार आहे. म्हणजेच आता नवीन वर्ष लागणार आहे, म्हणजेच आत्ता चालू आहे नोव्हेंबर महिना आणि लवकरच डिसेंबर महिना देखील होणार आहे. म्हणजेच आता नवीन दोन हजार पंचवीस साल हे चालू होणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांसाठी नवीन वर्षाची सुरुवात ही आनंददायी ठरणार असल्याची बातमी समोर येत आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून पाच महत्त्वपूर्ण अशा योजना राबवलेल्या आहेत किंवा पाच महत्त्वपूर्ण योजनांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना मोठी आर्थिक मदतही जाहीर केलेली आहे. या योजनेमुळे राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याला किमान पन्नास ते साठ हजार रुपयांचा लाभ हा मिळणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. मित्रांनो, तर या निर्णयामुळे नवीन वर्षाचा पहिला आठवडा हा शेतकरी बांधवांसाठी विशेष ठरणार आहे. यामध्ये त्या पाच योजना कोणत्या आहेत, तर त्या योज पाच योजनांपैकी पहिली जी योजना आहे ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना. तर या योजनेची सुरुवात दोन हजार सतरा मध्ये करण्यात आली होती. त्यावेळी चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना अठरा हजार सातशे बासष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी ही दोन हजार सतरा मध्ये देण्यात आली होती. त्यानंतर सॉफ्टवेअरमधील त्रुटींमुळे सहा लाख छप्पन हजार शेतकरी या योजनेपासून वंचित राहिले. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी या शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीचा लाभ देण्याची घोषणा यावेळी केलेली आहे. तर ही योजना शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यासाठी महत्त्वपूर्ण अशी ठरणार आहे. मित्रांनो, त्यानंतर दुसरी जी योजना आहे ती म्हणजे पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना. तर या शेतकऱ्यांना पीक कर्जाचा बोजा कमी व्हावा यासाठी ही योजना महत्त्वपूर्ण अशी ठरणार आहे. पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेदरम्यान तीन लाख रुपयांपर्यंतचे पीक कर्ज हे वेळेत परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना किंवा करणाऱ्या शेतकऱ्यांना यावर तीन टक्के व्याज सवलत अनुदान हे दिले जाते. चालू वर्षासाठी या योजनेवर बहात्तर कोटी बेचाळीस लाख रुपयांची तरतूद देखील करण्यात आलेली आहे, असंही यावेळी शिंदे साहेब यांनी सांगितलेलं आहे. तर या निधीतून शेतकऱ्यांना व्याज सवलतीचा लाभ हा मिळणार आहे. त्यानंतर तिसरी जी योजना आहे ती म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना. या योजनेमध्ये दोन हजार एकोणावीस मध्ये ही योजना सुरू करण्यात आली आणि या योजनेअंतर्गत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर पन्नास हजार रुपयांचं अनुदानही देण्यात येते. आतापर्यंत चौदा लाख एकतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये पाच हजार एकशे नव्वद कोटी रुपये जमा देखील करण्यात आले आहेत आणि उर्वरित जे पात्र शेतकरी आहेत तर उर्वरित पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच या योजनेचा लाभ हा मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यानंतर मित्रांनो, ही योजना शेतकऱ्यांमध्ये नियमित कर्जफेड करण्याची सवय वाढवण्यास मदत करेल. त्यानंतर चौथी जी योजना आहे ती म्हणजे पिक विमा योजना. दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात राज्यातील एक कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांनी या योजनेत सहभाग नोंदवला. त्यामध्ये रब्बी हंगामात सहासष्ट लाख शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. हा आकडा विक्रमी असून यातून शेतकऱ्यांमध्ये पीक विम्याबाबतची जी वाढती जागरूकता आहे ती दिसून येते. मागील वर्षी या योजनेसाठी दोन हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली होती, तर चालू वर्षी ही रक्कम वाढवून पाच हजार एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये एवढी करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या ज्या योजना आहे तर या योजनांचं महत्त्व नक्की काय आहे, त्यामध्ये आर्थिक शेतकरी बांधवांचं आर्थिक सुरक्षितता वाढण्यास मदत होईल, शेती व्यवसायालाही प्रोत्साहन मिळेल, त्यानंतर ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळण्यास मदत होईल, सामाजिक सुरक्षितता वाढण्यास मदत होईल. म्हणजे ही जी काही योजना पाच योजना राज्य सरकारच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे आणि या पाच योजनांमार्फत शेतकरी बांधवांना त्याचा लाभ मिळणार आहे. तर या योजनांचा फायदा हा शेतकरी बांधवांना नक्कीच मिळेल. मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच छान छान आणि महत्त्वपूर्ण अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकरी शेतीविषयक अपडेट असतील किंवा राजकीय अपडेट असतील आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.